Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, Mauli Majha चॅनेलचा संस्थापक. आपणा पुढे व्हिडिओ असा सादर करतो. अधिकारी सुधाकर राठोड नावाची व्यक्ती ही निवासी नायब तहसीलदार म्हणून कर्जत कार्यालयामध्ये, तहसील कार्यालयामध्ये कार्यरत होती. आता त्यांनी 3 वर्ष इथं कार्य करून पुन्हा ते खालापूर येथे दाखल झालेले आहेत. त्यांच्या बाबतीत मी 2-3 व्हिडिओ केलेले आहेत, कारण त्यांनी सरळ सरळ माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला धमकी दिलेली आहे. अगदी भरपूर गैरकृत्यांनी त्यांनी ते व्हॉट्सअपवरती शब्द वापरले असल्या कारणाने हे मी राज्याला दाखवू का पाहतो का असे अधिकारी लोकसेवक ज्यांनी शपथ घेतलेली आहे का मी समाजाची सेवा करण्यासाठी मी नोकरी करत आहे, शपथ घेतो म्हणून सांगितलेलं, आणि असे अधिकारी स्वतःच्या स्वार्थापोटी भयानक वागत असतील, त्यांनी उद्धट ते काय मी कोर्ट कचेऱ्यामध्ये ते सांगेलच आणि ते चालूच आहे माझं. म्हणून मी पंतप्रधान साहेबांना सुद्धा एक पत्र पाठवलं आणि पूर्ण पूर्ण गृहमंत्र्यापासना RPDनी एकूण 12 पत्र मी दाखल केले 3/3/2023ला केले. विरुद्ध सुधाकर राठोड, निवासी नायब तहसीलदार कार्यालय खालापूर, कारण कर्जतून आता बदली करून बेकायदेशीर बदली आहे 100%, कारण त्यांच्यावरती अनेक तक्रारी दाखल असताना त्यांनी ती कोणत्या आधाराने बाजूच्याच खालापूर तालुक्यामध्ये बदली करून घेतली माहीत नाही. विषय ह्या अर्जामध्ये विषय खालील विरुद्ध म्हणजे सुधाकर राठोड अर्जदाराशी अडदंड वृत्तीने वागत असून अर्जदाराने करोडोचे भ्रष्टाचार माहितीच्या अधिकारातून उघडकीस आणले असून विरुद्ध हा कोणाच्या तरी सांगण्यावरून गैरकृत्य करीत आहे. म्हणजे अर्जदार मी तक्रारी केलेला मी असून खालील संदर्भाने यांच्यावर तक्रारी अर्ज दाखल कारवाईस पात्र असताना याला अधिकारी मदत गैरकृत्य करत आहेत यावर कारवाई होण्यास गरजेचं आहे. विरुद्धावर ती कारवाई व्हावी आणि यांना अधिकारी मदत करत आहेत ते कोण आहेत ते मी व्हिडिओमध्ये सादर केलेले आहेतच आणि पुढे कोर्टात सादर करणार. इथं पण विषय खालील विरुद्ध माहिती अधिकारी सर्व नियम बाह्य करत असून माहिती अधिकाराला कचऱ्याची पेटी दाखवून गैरकृत्य करत असून यांच्यावर शास्ती व शिस्तभंगाची पात्र असून कारवाईचे आदेश व्हावेत. विरुद्ध सुधाकर राठोड हे पत्र आहे 4/3ला केलेलं आहे. हे पत्र हे मी सुद्धा 12 RPD ने केलेलं आहे. त्यानंतर हे त्यांनी उद्धट शब्द वापरलेले आणि काही व्हॉट्सअपवरती गैरकृत्याने शब्द वापरले हे व्हॉट्सअपमध्ये काढून ठेवलेले आहे. माहिती अधिकार अधिनियम 2005, प्रत्येकाला व्हाय हा अधिकाराला व्हाय म्हणण्याचा अधिकार नाही. माझ्या विरोधात मी करोडो रुपयाच्या भ्रष्टाचार शासनाच्या निदान म्हणजे देशाचाच भलं आहे ना किंवा मानवाचाच भलं आहे ना, परंतु ही व्यक्ती माहिती अधिकारातना माहित्या काढते आणि व्हिडिओला टाकते आणि वरिष्ठांना कळवते, म्हणून तिथे <laughs> त्यांनी राज्य माहिती आयुक्तांना कोकण भवनला 31/8/2020ला माझ्या विरोधात अर्ज दाखल केला. आणि ही व्यक्ती म्हणते सुधाकर राठोड का तुम्हाला माहिती अधिकार दाखल करण्यास बंदी केलेली आहे, कोणत्या अधिकाराने? आणि मुळात हा अर्ज 2020ला माझ्या हातात पडला असता तर त्या ज्या SDO जे आहेत परदेशी मॅडम इथून बदलून गेल्या, आता 1.5 वर्ष 2 वर्ष व्हायला आली त्यांना, त्यावेळेला त्यांना ह्या अर्जाचं उत्तर मी आणि यांच्यावरती कारवाई करा सांगितली असती, परंतु ह्या आता सुधाकर राठोड यांनी माझ्याकडे पाठवलं आणि मला माहीत पडलं. याचा मी पर्दाफाश करीनच, हे 100% आहे, कारण त्यांना बेकायदेशीर लिखाण करताना येत नाही. परंतु ह्या SDO होत्या कर्जत तालुक्याला प्रांत ऑफिसर म्हणून, यांना हे लिखाण करताना येत नाही, पण माझ्या नकळत हे लिखाण केलेलं आहे. आणि ह्या सुधाकर राठोडण्या त्याच्या रागाच्या भरात मला वाय शब्द बोलण्याच्या याच्यात त्यांनी मला हे पाठवून दिलेलं आहे आणि गैर शब्द वापरलेला पाठवून दिला. आपल्या निदर्शन आणून का देतो असावं. दुसरी गोष्ट अशी, आता याचा कामकाज, कारण काय माहितीये का, शेवट कायदा कायदा असतो. म्हणून माझे मित्र आहेत ॲडव्होकेट RN Kachwe साहेब आहेत, RN Kachwe साहेब आहेत, हे बघा हे कछवे साहेब आहेत, हे ॲडव्होकेट आहेत, यांची क्रांतिकारी जय हिंद सेना आहे, क्रांतिकारी जय हिंद सेना आहे, रजिस्ट्रेशन आहे आणि राज्यामध्ये त्यांनी अनेक उमेदवार उभे केले, अनेक उमेदवार उभे करून पक्षाचा कारभार ते छोट्या मोठ्या यांनी पाहत असतात. माझी खंत मी त्यांच्यापुढे टाकली का मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मला अधिकाऱ्यांपासना असे गैरकृत्य ऐकावं लागते. मी समाजहिताचं कार्य करत आहे, भ्रष्टाचार बाहेर काढत आहे. एक असा असा व्यक्ती, सुधाकर राठोड नावाची व्यक्ती मला म्हणाली की गैरशब्द वापरून त्यांनी विनामूल्य विनामूल्य कछवे साहेब क्रांतिकारी जय हिंद सेनेचे ते संस्थापक आहेत, ॲडव्होकेट आहेत, संस्था सचिव आहेत, सरचिटणीस पण आहेत ना, संस्थापक आहेत. सांगण्याचं तात्पर्य असं, यांनी काही विलंब न लावताना, माझ्याकडून काही एक रुपयाची मागणी न करताना सरळ ह्या सुधाकर राठोड नावाच्या निवासी नायब तहसीलदार खालापूर यांना जे मी हकीकत होती ती यांना सांगितली आणि ताबडतोब त्यांनी या ॲडव्होकेट RN Kachwe साहेबांनी ताबडतोब यांना नोटीस इश्यू केली आणि यांच्यावरती 500, 511 IPC आणि आधी IT कायदा 2000च्या उल्लंघन केल्याबद्दल यांच्या फौजदारी प्रक्रिया न्यायालयात दिवाणी खटला आणि 50 लाख रुपये म्हणून अब्रू नुकसानीचा दावा करणार ह्या सुधाकर राठोड साहेब यांच्यावरती. यासाठी मी कोर्टात ह्या ॲडव्होकेट साहेब कछवे साहेबांच्या आज्ञेने कोर्टात धाव घेत आहे का अशा अधिकाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये समाजाशी नोकरी करीत असताना हे 20% असे अधिकारी आहेत, 80% खूप चांगले, सबब मिळावा आणि अधिकारी उत्तम प्रकारे समाजाशी वागावे यासाठी मी कोर्टामध्ये धाव घेत आहे. यासाठी यांना नोटीस 16/3/2023ला लिहून RPD करून यांच्याकडून त्याचं उत्तर मागितलं. सांगण्याचं तात्पर्य असं का हे सुधाकर राठोड नावाची व्यक्ती ह्या खालापूर तहसील कार्यालयामध्ये बसलेले आहे, यांच्या विरुद्ध व्हिडिओ निघायला लागलेले आहेत, हे गैरमार्गाने मानवाला तिथूनच्या त्रास देऊ लागलेले आहेत.
खालापूर रायगडचे सुधीर माने नावाच्या व्यक्तींनी हे मला हे बघित त्यांच्या व्हिडिओवरची, त्या व्हिडिओ पण त्यांच्या विरोधात दुसऱ्यांनी पण बनवलेला आहे आणि त्यांच्या गैरकृत्याचे कार्य या व्हिडिओमध्ये सुद्धा टाकलेलं आहे. आणि हे काय वागतात, कसे उद्धट बोलतात आणि कायद्याला कसा गिळून खातात हे सुद्धा हे सगळं काढून ठेवलं. सांगण्यासारखी तात्पर्य असं का सुधाकर राठोड सारखी अधिकारी हे शासकीय दप्तरी काम करत असताना उद्धट बोलणं, कायदा नियम बाजूला ढकलून देणं, मनोमन स्वतःचं राज्य करणं आणि येईन ते मनात त्या खुर्चीचा गैरफायदा घेऊन करणं असे कृत्य करत असल्या कारणाने यांच्यावरती कोर्टात केस दाखल करण्यासाठी परिपूर्ण यांना नोटीस इश्यू केलेली आहे आणि कायद्याप्रमाणे यांच्यावरती कारवाई होईल अशी मी दक्षता घेत आहे. आणि जनतेला यांच्यापासून हे नियमात कसे जनतेला कसे यांच्यापासून जनतेची सुटका होईल सांगण्याचं तात्पर्य असं का सेकंड ग्रेडची निवासी नायब तहसीलदार म्हणून तिथे बसलेले आहेत ते, साधी सोपी गोष्ट, तालुक्याचे सेकंड ग्रेडचे आहेत ते. आणि अशा हानिकारक अधिकाऱ्यांना त्यांच्या जाब जबाब त्यांना विचारणा राज्य शासन असो, केंद्र शासन असो, महसूल खाते असो, रायगड जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असो, यांनी जाब विचारला पाहिजे. यांच्यावरती केलेल्या पत्राचे यांचं उत्तर मागितलं पाहिजे. यांच्यावरती मानवी हक्काकडे सुद्धा इन्क्वायरी लागली. यांनी एका अपंग महिलेचं सुद्धा नुकसान केलेलं आहे. यांनी खोट्या केसेस दाखल करून मानवाला त्रास दिलेला आहे. पुराव्यासह बोलतोय मी, पुराव्यासह बोलतोय. म्हणून सांगण्यात तात्पर्य असं, हे काय व्हिडिओ काढला का सुधाकर राठोड सारखी माणसं या शासकीय दप्तरी मानवाला हानिकारक आहेत आहेत, पण देशाला हानिकारक आहेत. त्या तहसील कार्यालयाचं नाव घालवण्यासाठी हे असे अधिकारी बसलेले 20% यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. पुराव्यासह बोलतो करिता यांच्यावरती यांचे अधिकारी कोणतीही कारवाई करत नसल्या कारणाने मला यांच्या विरोधात कोर्टात धाव घेणं भाग पडत आहे आणि ती मी कोर्टात धाव घेत आहे आणि सुरुवात केलीच आहे. हे राज्य शासन आणि केंद्र शासन असे 20% उद्धट अधिकारी यांना यांची जागा हे कशासाठी बसले हे दाखवण्यासाठी यांचे वरिष्ठ अधिकारी काही यांच्यावरती करत नाही. म्हणून माझ्यासारखा सर्वसामान्य करोडोचे भ्रष्टाचार शासनाच्या मी जसं आणून दिलेले आहेत, म्हणून यांनी कोणाची सुपारी घेतलेली आहे का आणि हे उद्धट वागण्याचे यांना अधिकार दिलेत कोणी, यासाठी अशा उद्धट अधिकाऱ्यांच्या ती कारवाई व्हावी आणि यांचे वरिष्ठ अधिकारी करत नसल्याकारणाने आम्हाला कोर्टाकडे न्याय मागावा लागत आहे. एवढं बोलून ह्या सुधाकर राठोड, निवासी नायब तहसीलदार, खालापूरमध्ये कार्यरत, रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असून यांच्यावरती कारवाई होण्यासाठी सगळे सबळ पुरावे, सगळे लिखाण टिपाण मी पाठवत आहे आणि करत आहे. करीत हा व्हिडिओ राज्य शासन, केंद्र शासन, या रायगडमधले कलेक्टर साहेब, महसूल मंत्री, महसूल सचिव, उपसचिव यांना हा व्हिडिओ सादर केलेला आहे आणि जनतेलाही समजावं का अशी व्यक्ती ही काय असते, म्हणून सुधाकर राठोड विरोधात सबळ पुरावे माझ्याकडे आहेत आणि यांच्यावरती कारवाई होण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि राज्य शासन आणि केंद्र शासनाला दाखवू पाहत आहे. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.